जालन्यात थरार, नूतन वसाहत परिसरात गोळीबार, तरुणाची प्रकृती चिंताजनक. जालन्यात तरुणावर गावठी पिस्तूलमधून 3 ते 4 राऊंड फायर, पोलीस अधीक्षकांसह पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल. आज दिनांक 23 शुक्रवारी रोजी रात्री 9 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरात शुक्रवारी रात्री गोळीबाराने भीषण खळबळ उडाली आहे. शहरातील वर्दळीच्या नूतन वसाहत परिसरातील घाटी रोडवर असलेल्या बाल रुग्णालयासमोर अज्ञात हल्लेखोरांनी एका 27 वर्षीय तरुणावर गावठी पिस्तूलमधून अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला असून रुग्णालयात त्याच्यावर उपचार चालू असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली. घटनेमुळे शहरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार चरण रायमल्लू वय 27 वर्ष, राहणार घाटी रोड परिसर असं मृत तरुणाचं नाव आहे. शुक्रवारी रात्री 8 ते 8:30 वाजेच्या सुमारास चरण हा घाटी रोडवरील बाल रुग्णालयासमोरून जात असताना हल्लेखोरांनी त्याला गाठलं. काही काळाच्या आतच आरोपींनी आपल्याकडील गावठी पिस्तूलमधून चरणवर एकामागून एक फायर केले. गोळ्या वर्मी लागल्याने रक्ताच्या थारोळ्यात पडून चरण गंभीर जखमी झाला. गोळीबार केल्यानंतर आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. भरवस्तीत झालेल्या या गोळीबाराच्या आवाजाने परिसरात मोठी पळापळ झाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. हा हल्ला पूर्ववैमनस्यातून झाला की अन्य कोणत्या कारणातून याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, डीवायएसपी अनंत कुलकर्णी, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह स्थानिक गुन्हे शाखेचे पथक, कदीम जालना पोलीस इत्यादींचा फौजफाटा घटनास्थळी दाखल होता. या घटनेमुळे जालन्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐनीवर आला आहे. पोलीस सध्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करत असून आरोपीच्या मुसक्या आवळण्यासाठी विविध दिशांना पथके रवाना करण्यात आली आहेत.
प्रकृती कशी आहे आणि एकूण घटना काय घडलेली आहे?
कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीत अंदाजे 8:15 8:30च्या दरम्यान एका व्यक्तीवर फायरिंगची घटना घडलेली आहे. चरण रायमल्लू असा हा विक्टीमचं नाव आहे. त्याला एक खाजगी रुग्णालयामध्ये भरती केलेला आहे. त्याची परिस्थिती चिंताजनक आहे. 2 ते 3 बुलेट इंजरी त्याला असू शकते. आता सगळी पोलीसची मी स्वतः व्हिजिट केलेला आहे. DYSP, 3 PI आणि इतर अधिकारी कर्मचारी या पूर्ण घटनेचा आता शोध घेत आहे.
तर कशातून घडल्याची प्राथमिक माहिती आली?
आतापर्यंत काहीच सांगणं म्हणजे योग्य राहणार नाही.
घटना घडली आहे. अजून जोपर्यंत आरोपी आयडेंटिफाय होत नाही तोपर्यंत पुढच्या सांगता येणार नाही.
साधारण किती आरोपी होते आणि कशा प्रकारची घटना होती?
आता प्रायमा फेसी एका कुठली तरी मोटरसायकल किंवा स्कूटीवर आले, 2 ते 3, दोन असेल, दोन किंवा तीन. ॲज ऑफ नाव सांगता येणार नाही जोपर्यंत आयडेंटिफाय होत नाही.
हा जो चरण आहे हा एकटा होता का आणखी कोणी युवक वगैरे होता?
तो एकटा होता, त्याच्या मोटरसायकलवर होता.
तर काय कारण वगैरे काय काय?
अजून आमचं डिटेक्ट नाही झालाय ना. आता लेटेस्ट एकच तास झालाय. आरोपी निष्पन्न झाल्यावर हे सगळं कळेल, कोणी केला, काय केला.
तर घटनेचा परिसर कुठला आहे काय?
सॉरी?
घटनेचा परिसर वगैरे कुठला आहे काय?
हा कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीतला आहे. घाटी रोड परिसर म्हणतो आपण.
प्रकृती चिंताजनक आहे.
प्रकृती चिंताजनक आहे आणि डॉक्टर सगळा त्यांचा करत आहे इलाज.